हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत महापालिकेच्या काउन्सिल हॉल येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 55 महिलांनी उत्साहाने सहभाग नोंदविला.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत असलेल्या हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगाने काउन्सिल हॉल येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत शहरातील विविध भागातील बचत गटातील तब्बल 55 महिलांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. स्पर्धेत सहभागी महिलांनी तिरंगा स्वातंत्र्य संग्रामातील महत्त्वपूर्ण प्रसंग, राष्ट्रनायकांचे चित्र, देशभक्तीपर संदेश अशा विविध विषयांवर कलात्मक रांगोळ्या साकारल्या. रंग, फुले, नैसर्गिक साहित्य व विविध सजावटींचा वापर करून साकारलेल्या या रांगोळ्यांनी परिसरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले. यावेळी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काउन्सिल हॉल येथील सुरू असलेल्या स्पर्धेच्या ठिकाणी भेट दिली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलानी यांची उपस्थिती होती. सदर स्पर्धा यशस्वी करण्याकरिता प्रियंका इंगळे, शशिकांत वाघमारे, अरविंद महाले व वसीम शेख यांच्यासह सर्व समुदाय संघटक यांनी परिश्रम घेतले. तर स्पर्धेचे परीक्षण आसावरी गांधी यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन हर घर तिरंगा मोहिमेला व्यापक प्रतिसाद मिळावा, महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि देशभक्तीचा संदेश सर्वत्र पोहोचावा या उद्देशाने करण्यात आले.